आज बनवला आहे मी रवा केक. तर एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. तुम्ही बघा, एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप आणि मेजरमेंट घेतलेली आहे. 1 कप दूध घेतलेलं आहे. नॉर्मल टेम्परेचरला असलेलं दूध आहे, एकदम नॉर्मल टेम्परेचरला आहे असं दूध घेतलेलं आहे. जास्त कोमट किंवा जास्त गरम घेऊ नका. जास्त जर कोमट किंवा गरम घेतलं तर ते ईस्ट ॲक्टिव्ह होणार नाही आणि तुमचा ब्रेड फुगणारही नाही. तर त्यानंतर मी 2 चमचे ईस्ट घेतलेलं आहे, ड्राय ईस्ट घेतलेला आहे. तुम्ही ईस्ट घेताना वाचून घ्या, 3 प्रकारचे ईस्ट येतात. मी ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतलेला आहे. त्यामध्ये त्यानंतर 1 चमचा साखर टाकलेला आहे. सगळं एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे आणि हे 10-15 मिनटं आपण ॲक्टिव्ह होण्यासाठी साईडला. आता मी घेतलेलं आहे, ज्या कपाने दूध घेतलेलं आहे त्या कपानेच त्याच कपाची मेजरमेंट ठेवलेली आहे आणि त्याच कपाने 1.5 कप रवा घेतलेला आहे आणि तो थोडासा मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक करून घेऊया म्हणजे आपला ब्रेडही अगदी फ्लफी आणि मऊ होईल. तर बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक भांडं घेतलेलं आहे आणि हे तर बघा, हे ईस्ट खूपच ॲक्टिव्ह होऊन ते भांड्याच्या म्हणजे <laughs> बॉलच्या बाहेर आलेलं, खूपच ते छोटं झालेलं ते मी घेतलेलं. तुम्ही ज्या मोठ्या भांड्यामध्ये ॲक्टिव्ह करून घ्या असो. तर हे सगळं मी एकत्र करून घेते. हे ईस्ट एका बाउलमध्ये काढून घ्या आणि जे आपण बारीक केलेला रवा आहे तो पण यामध्ये एकत्र मिक्स करून घ्या. इथं बघा, मी हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता दिसताना पातळ दिसते, परंतु यामध्ये 2 चमचे मी तेल ॲड करणार आहे. तेल ॲड केल्यानंतर अजून ते घट्टसर थोडंसं होऊन जाईल. तर इथं बघा, मी 2 चमचे तेल ॲड केल्यानंतर हे बघा आता थोडंसं घट्ट वाटते की नाही. तर हे थोडंसं घट्ट झालं आहे तरी पण अजून याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर काउंटर फ्लोअरला मी 2 चमचे तेल टाकणार आहे आणि एक साधारणतः एक 7-8 मिनटं आपण याला मळून घेऊया किंवा फ्लोम ॲक्टिवेट करूया ब्रेड सॉफ्ट होण्यासाठी. तर इथे बघा, मी हे मळून घेते आहे, सगळं काढून घेतलेलं. आता हाताच्या पंजाने हे मळून घ्यायचे. हे मध्ये मध्ये माझ्या हाताला लागत होतं, तर मी थोडं थोडं तेल ॲड केलं हाताला आणि मग ते मळून घेतले. आणि आहे ह्या भांड्यामध्ये एकजीव करून वरतून तेल लावून हे परत 1 तासभर साठी ॲक्टिव्ह होण्यासाठी ठेवलेलं आहे. मी इथं फॉईल पेपरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता, असा काही विषय नाही. त्यानंतर इथं मी ब्रेड टीन घेतलेला आहे. माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून हा घेतला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर याला तेल लावून मी साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत कढई ही पण प्रीहीट करायला ठेवूया. एक साधारणतः 10 ते 15 मिनटं प्रीहीट करायला ठेवलेली आहे कढई पण. मग त्यानंतर मी बघा हे चांगलं फुगले, एकदम फुगून असं बाहेर आलेलं आहे. पंच मारून घेऊया. <laughs> झाले की नाही सगळे एकत्र एकजीव? आता झाले की नाही ब्रेडसारखं वाटते की नाही? तर आता हे याला थोडंसं लाटून घेऊया. जास्त नाही लाटायचं, थोडंसं लाटायचं आहे आणि रोल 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 करून घेऊया. आपल्या ब्रेड टीनच्या साईजनुसार आपला ते व्यवस्थित आपण करून घेऊया. तेल लावलेला मी ब्रेड टीन घेतलेला आहे, त्यावर साईजनुसार ॲडजस्ट करून ठेवलेला आहे. वरती दूध लावलेलं आहे, तुम्ही तूपही लावू शकता, बटर लावू शकता, तुमच्या चॉईसनुसार. वरती मी तीळ टाकलेले आहेत, मला आवडतात आणि दिसायलाही छान दिसते म्हणून मी तीळ टाकलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावलं तरी चालेल. परत हे 1 तासाने हे पूर्ण फर्मेंटेड झालेलं आहे. तर प्रीहीट करायला कढई ठेवलेली, त्यामध्ये हे ब्रेड आपण बेक करून घेऊया. साधारणतः अर्धा तासामध्ये हे बेक होऊन जाईल, लो टू मीडियम फ्लेमवर. अर्ध्या तासानंतर बघूया आपण की हे म्हणजे चांगलं झालं आहे की नाही. दिसायला तर चांगलं दिसतंय, <laughs> बघूया बेक झाले की नाही. मी इथे चाकूनी चेक करते की हे बेक झाले की नाही. तुमच्याकडे टूथपिक असेल तर तुम्ही टूथपिकने करू शकता किंवा चाकूनी केलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. तर चाकू नीट अँड क्लीन निघतोय म्हणजे आपला ब्रेड <laughs> बेक झालेला आहे. तर आता हा काढून घेऊया. कपड्यांना धरून मी काढला आहे. तर बघा दिसतोय, दिसायला तर सुंदर दिसतोय. तर एक 10-15 मिनटं आपण थंड होण्यासाठी ठेवू, साईडला ठेवूया आणि त्यानंतरने आपण हा काढूया. 10-15 मिनटानंतरने हा बघा मी कट करून बघतीये, झालं आहे की नाही मस्त आणि फ्लफी. एवढा पण गार झालेला नाही आहे, मला थोडी घाई होती म्हणून <laughs> मी कट करून दाखवते तुम्हाला. झालं आहे की नाही फ्लफी, एकदम बेकरी स्टाईल. आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा.